आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. औरंगजेबाची स्तुती भोवली, अबू आझमी विधानसभेतून निलंबित. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. पहिल्याच दिवशी आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब याच्यावर एक विधान केले होते. औरंगजेबाचे कौतुक केले होते. यावरून विधिमंडळात गदारोळ उडाला होता. विरोधी पक्षातील आमदारांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी अबू आझमी याच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली होती. दरम्यान आज अबू आझमी याच्या विरोधात विधिमंडळात निलंबनाचा प्रस्ताव सर्वानुमते मांडण्यात आला होता. हा प्रस्ताव सर्वानुमते मंजूर करण्यात आला असून अबू आझमी याचे अधिवेशनमधून निलंबन करण्यात आले आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.